गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे मैत्रिणींनो मंगळवार. चला मैत्रिणींनो, देवपूजा करून घेऊ. आधी ना समई लावायची छानपैकी. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा. ही सगळी माझी क्लिनिंग झाली मैत्रिणींनो. आंघोळ झाली छानपैकी, थंड पाण्याने आंघोळ केली. माझे इतके डोळे कचकच करू लागले, रात्री मला झोपच नाही लय वेळ. आता शांत वाटायले, नुसते डोळे कचकच करू लागले. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायण. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे मिलाते नहीं. मैत्रिणींनो, आज मंगळवारी तुम्हाला जर घट मांडायचा असला तर मैत्रिणींनो आजचा वार चांगला आहे. किंवा मग तुम्हाला उपवास धरायचा असला तर लक्ष्मीची हे करा मैत्रिणींनो, अभिषेक करायचा आणि उपवास धरायचा. किंवा मग एक दिवसाचा सुद्धा तुम्ही पकडू शकतात मैत्रिणींनो. सुख शांती लाभती मैत्रिणींनो, समाधान आणि स्वतःचं मन समाधान राहणं ही खूप मोठी प्रॉपर्टी मैत्रिणींनो. आजच्या असल्या जीवनामध्ये पळापळीच्या मन शांत राहणं, आजकाल किती टेन्शन आहेत लोकांना. देवपूजानं तुमचं मन शांत होतंय मैत्रिणींनो, मस्त छान वाटते सकाळी सकाळी.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुळा शोभे माळ मुक्ता. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो संकट निवारी. जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साई वाद करता पडलो प्रवाही, ते तुम भक्ता लागे पावसी लवलाही. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहरी तल्लीन बघजलेशा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगनानंद पूजन भावे ओवाळीन मनी नम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव विद्या.